श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. तर पहा ताई, खूप इच्छा आहेत पण एकही इच्छा पूर्ण होत नाही. अगदी नको नको झालेलं आहे. अगदी घर घेण्याची इच्छा आहे पण तीही पूर्ण होत होता होईना झाली आहे. अगदी घराचं जे काही समजा एखाद्याचं नोकरीचं काम आहे, ताई नोकरीसाठी खूप प्रयत्न करतोय, खूप ठिकाणी इंटरव्ह्यू दिले, खूप ठिकाणी इंटरव्ह्यू झाले, पण कुठूनही होकार असा येत नाही किंवा कुठे न कुठूनही नोकरीच्या संधी चालून येत नाही. ताई खूप छान व्यवसाय सुरू केला होता, खूप उमेदीने सुरू केला होता, पण काय झालं काय माहिती, पण व्यवसायही चांगला चालत नाही किंवा व्यवसायातून आउटपुटही चांगला भेटत नाही. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणीही कोणीही काडीची किंमतही देत नाही. घर घेण्याची इच्छा आहे, गाडी घेण्याची इच्छा आहे, लक्झरी लाईफ जगण्याची इच्छा आहे, पण एकही इच्छा पूर्ण होत नाही. अगदी जे घर घेतलेलं आहे, जो प्लॉट घेतला आहे तो कर्जामध्येच जातो की काय अशी भीती वाटत आहे. जे दागदागिने आहे हे सुद्धा गमावून बसलेलो आहे. अगदी कर्जाचे हप्तेही ताई देत देता येत नाही. अगदी जीवन नको असं झालेलं आहे. कारण काय करावं काय करू नये हेही काही समजेना झाले का, तर एकही इच्छा पूर्ण होता होईना. घरामध्ये जो पैसा येतो, जी लक्ष्मी येते, ती लक्ष्मी कुठे जाते हेही समजत नाही. कारण घरामध्ये कंटिन्यू आजारपण, कंटिन्यू वादविवाद, कंटिन्यू कलह, कुणाची नजर लागली आहे का, कोणी काही बाधा केली आहे का, काय झाले काहीच कळत नाही. जर तुमच्या बाबतीतही असं घडत असेल तर निश्चित जे उपाय सांगणार आहे, ज्या वस्तू सांगणार आहे, या वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. पहा, बहुतेक जणांना तर असं होतं की रात्रीचे डचकून जागे होतात, झोपसुद्धा त्यांना सुखाची झोपसुद्धा लागत नाही. पैसा भरपूर आहे, सर्व काही भरपूर आहे, पैसा पाणी भरपूर आहे, लक्झरी लाईफ आहे, घर आहे, बंगला आहे, उद्योग आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे, धंदा आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, दागदागिने, ऐशो आराम सगळं आहे, पण तरीही झोप लागत नाही. डचकून जाग येते, अचानक भीती वाटते, अचानक नको नको होतं, घाबरल्यासारखं होतं, असं वाटतं अरे देवा रे आता जीव जातो की काय, असं बहुतेक जणांच्या बाबतीत होतं. जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल तर निश्चित जो उपाय सांगणार आहे, जी वस्तू जवळ ठेवायला सांगणार आहे ती वस्तू जवळ ठेवा. निश्चित ह्या सर्व गोष्टीतून तुमची मुक्तता होईल, शांत झोप लागेल, तुमची कितीही कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. धनप्राप्तीची असो, लक्ष्मी प्राप्तीची असो किंवा घर, बंगला, व्यवसाय वाढवण्याची असेल किंवा कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा निश्चित पूर्ण होईल. फक्त ह्या वस्तू ज्या सांगणार आहे त्या जवळ ठेवा. पहा, दोन ते तीन उपाय सांगणार आहे, तर त्यातील तुम्हाला तुमच्या याच्यानुसार जो योग्य वाटतो तो उपाय निश्चित तुम्ही करू शकता. तर पहिला जो उपाय आहे हा सांगण्यापूर्वी जे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे काहीच माहिती स्किप होणार नाही. जे उपाय सांगणार आहे हे उपाय कोणत्याही दिवशी, कधीही, कोणत्याही वेळेस तुम्ही करू शकता, वेळेचंही बंधन नाही. फक्त एक त्यातील उपाय आहे हा रात्रीचा झोपताना, सॉरी दोन उपाय आहेत, रात्रीचे झोपताना करायचे आहेत, म्हणून हे उपाय तुम्हाला निश्चित रात्री झोपण्यापूर्वीच करायचे आहेत.
व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. त्याचप्रमाणे जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला जो उपाय आहे स्वप्नदोष. जे काही स्वप्न पडतात, डसकून जागे होतात, वाईट वाईट स्वप्न पडतात, घाबरल्यासारखं होतं, अचानक भीती वाटते, घाम फुटतो, अचानक उठून बसतो आणि एकदा झोप मोड झाली की झोप लागत नाही, डोक्यात नको नको ते विचार येतात, तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे पहिला. तर तुम्हाला येथे लागणार आहे काळी चिंच. पहा, काळी चिंच खूप कमी प्रमाणामध्ये भेटते. काळी चिंच म्हणजे खूप वर्षापासून ठेवलेली चिंच असते आणि अशी काळी चिंच घ्यायची आहे. पहा, पूजेचे साहित्य जिथे भेटते त्या दुकानात तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल किंवा आपले स्वामी केंद्रामध्ये तर निश्चित आपल्याला भेटेलच. ते ही काळी चिंच तुम्हाला एक लागणार आहे. ही काळी चिंच अशी घ्यायची आहे की ज्यामध्ये चिंचोका असेल. चिंचोका काढलेली चिंच चालणार नाही. पुन्हा सांगते, काळी चिंच ही चिंचोक्यासहित असणारी काळी चिंच घ्यायची आहे. ही काळी चिंच आणि एक छोटंसं काळं कापड लागणार आहे किंवा काळ्या रंगाची एखादी पोटली जरी पूजेच्या साहित्याच्या दुकानातून आणली तरीही चालेल. घरी यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, सर्व तुमची दिनचर्या म्हणजे रात्रीचं जेवण खावण सगळं आवरलं की त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी काळी चिंच आहे ही काळी चिंच तुम्हाला जो काळा कपडा किंवा जी काळी पोटली सांगितली त्यामध्ये ठेवायची. पोटलीचं तोंड बंद करायचं का कापड घेतलं असेल तर कापडाला गाठी मारायच्या आणि फक्त ही चिंच झोपताना रात्री तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवून द्यायची आहे. किंवा तुम्ही बेडवरती झोपताय, उशी घेत नाही तर बेडच्या गादीखाली जरी ठेवून दिली तरी चालेल. फक्त एकदा ठेवली की एक्केचाळीस दिवस ती चिंच काढायची नाही, त्या चिंचेला हातही लावायचा नाही. आता उशीत ठेवते तर उशीच्या कवरमध्ये जरी ठेवून दिली तरीही चालेल, ती खराब होत नाही, काही नाही काही नाही. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. तुम्हाला पहा मी सांगते, ज्या दिवशी तुम्ही ही चिंच ठेवली त्याच दिवसापासून तुम्हाला शांत झोप लागण्यास सुरुवात होईल. तुमच्या डोक्यातील विचार हळूहळू कमी होण्यास मदत होईल. जे डचकून तुम्ही जागे होत होतात ते होणार नाही, शांत अशी झोप लागेल तुम्हाला. यासाठी हा उपाय आहे. एक्केचाळीस दिवसाच्या नंतर ना तुम्ही ही पोटली निर्मलामध्ये टाकून देऊ शकता किंवा पाण्यात सोडून देऊ शकता किंवा पुन्हा ही पोटली सोडून द्यायची एक्केचाळीस दिवसांनी आणि पुन्हा दुसरी पोटली म्हणलं तरी तुम्ही करू शकता. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय आहे धनप्राप्तीसाठी किंवा इच्छापूर्तीसाठी. तर काय करायचं आहे पहा, तुम्हाला हा जो उपाय आहे हा तुम्ही सकाळीच करायला सुरुवात केली तरी चालेल, कारण आपण तुळशीला हात संध्याकाळी लावत नाही किंवा सायंकाळी आपण तुळशी मातेला हात लावत नाही, म्हणून आपल्याला इथे लागणार आहे पाच तुळशीचे पानं किंवा पाच तुळशीचे पत्र किंवा काही ठिकाणी पत्र म्हणले जातात, काही ठिकाणी पानं म्हणले जातात. पाच तुळशीची पानं लागणार आहे. शेंडे घेऊ नका, तुळशीची पाचच पाने घ्या. पानं तोडण्यापूर्वी तुळशी मातेला नमस्कार करा आणि क्षमा मागा आणि सांगा की मी हा हा उपाय करण्यासाठी तुळशी माते तुझी पाच पाच तुझी पाच पानं तोडू इच्छितो तर मला क्षमा कर आणि लक्ष्मी रूपाने तू माझ्यासोबत या उपायामध्ये मला साथ दे आणि हा उपाय माझ्याकडनं पूर्ण करून घे, असं बोलून क्षमा मागायची आहे. कान वगैरे पकडून क्षमा मागा आणि पाच पानं तोडून घ्यायची. त्यानंतर इथे लागणार आहे पाच शाबित लवंगा. शाबित म्हणजे ज्या लवंगेला फूल आहे, तुटलेलं फुटलेलं नाही, पुढं बोंड आहे, अशा पाच लवंगा, पाच तुळशीची पानं हे साहित्य लागणार आहे. आणि एक छोटासा कपडा किंवा एक छोटीशी पोटली लागणार आहे. काळा रंग सोडून कोणत्याही रंगाची पोटली इथे घेतली तरी चालेल. पहिल्या उपायाला काळ्याच रंगाची पोटली, चिंचेच्या उपायाला काळ्याच रंगाची पोटली, इतर कोणताही रंग चालणार नाही. आणि इथे काळा रंग सोडून इतर कोणताही रंग जरी घेतला तरीही चालेल. तर पोटली घ्या किंवा कपडा घेतला तरी चालेल. काय करायचं, जे साहित्य मी तुम्हाला सांगितलं, पाच तुळशीची पानं आणि पाच ह्या शाबित लवंगा, ह्या तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा त्या कपड्यामध्ये ठेवायच्या, त्याला गाठ मारायची, पोटलीचं तोंड बंद करायचं आणि ही पोटली तुम्हाला उशाशी घेऊन झोपायचं आहे. पुन्हा सांगते, उशाशी घेऊन झोपायचं आहे. उशाशी घेऊन झोपायचं. सकाळी उठलं की उठल्याच्या नंतर काय करायचं, पोटली खोलायची. त्या पोटलीतील जी एक लवंग आहे ही एक लवंग तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर जो दिवा चालू आहे, समजा तुपाचा असेल, तेलाचा असेल, त्या दिव्यामध्ये तुम्हाला ही याच्यातील एक लवंग टाकायची आहे. एक लवंग टाकायची आणि एक जे तुळशीचं पान आहे, एक तुळशीचं पान तुमच्या तुळशीमध्ये जिथे तुळस आहे तिथेच त्या मातीमध्ये एक पान खोचून द्यायचं आहे किंवा दाबून द्यायचं आहे. माती थोडी बाजूला करायची आणि त्यामध्ये पान ठेवायचं आणि त्यावरती पुन्हा माती लोटायची. पुन्हा राहिलेल्या चार लवंगा आणि चार जी तुळशीची पानं आहे याची पुन्हा पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला दिवसभर देवघरातच ठेवायची. परत संध्याकाळी उशाशी घ्यायची. दुसऱ्या दिवशी उठलं का पुन्हा एक लवंग त्यातील काढायची, एक लवंग तेलामध्ये टाकायची किंवा तुपाच्या दिव्यामध्ये टाकायची. जो दिवा देवघरात चालू आहे त्याच्यामध्ये एक तुळशीचं पान तुळशीमध्ये पुन्हा त्या मातीमध्ये खोचून द्यायचं. असं पाच दिवस कंटिन्यू लागोपाठ तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की ज्यावेळेस तुम्ही चिंचेचा उपाय करणार आहात तर चिंचेचा उपाय करताना ज्यावेळेस पोटली तयार करता, पोटली तयार झाली की ती पोटली तुम्हाला हातावरती घ्यायची, उजव्या हातावरती घ्यायची, मूठ बंद करायची आणि कालभैरव अष्टकम जे आहे, कालभैरव अष्टकमचं तुम्हाला इथे पठण करायचं आहे. एक वेळा करा, पाच वेळा करा, सात वेळा करा, नऊ वेळा करा किंवा अकरा वेळा केलं तर अतिशय उत्तम. काळभैरव अष्टकमचं पठण करायचं आणि पठण केल्याच्यानंतर ही पोटली तुम्हाला उशाची ठेवायची आहे. रोज किमान एकदा तरी तुम्हाला काळभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. पहा, काळभैरव महाराज हे असे आहेत की हे भगवान शंकरांचे, महादेवांचे रुद्र अवतार आहेत आणि भले भले कालभैरव महाराजांना घाबरतात, भल्या भलांची नीती भ्रष्ट होते जिथे काळभैरव महाराज येतात. जिथे कालभैरव महाराजांची हे चालू होते, काय म्हणतात, जिथे कालभैरव महाराजांचं राज्य चालू होतं तेथे भले भलेही हादरतात, तर तुम्ही आम्ही कोण? म्हणून आपल्याला काळभैरव अष्टकम एकदा किमान किंवा तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा ही म्हणू शकता. आणि त्यानंतर ही पोटली अभिमंत्रित झालेली उशीखाली घ्यायची आहे आणि उशीतच एक्केचाळीस दिवस ठेवायची आहे. हे सांगायचं राहिलं होतं, आता आठवलं म्हणून सांगितलं. आणि हे जे तुळशीचं जे आहे हे तुळशीचं करताना पोटली तयार झाली रे झाली की पोटली तयार झाली की पोटली हातावरती घ्यायची. हातावरती घेऊन महालक्ष्मी मातेचं तुम्हाला पठण करायचं आहे. महालक्ष्मी स्तोत्रम म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण किमान एकदा तरी करा. ताई आम्हाला येत नाही तर मोबाईलवरती लावून द्या, हातावरती पोटली ठेवा आणि फक्त श्रवण जरी केलं तरी चालेल. किंवा ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः असं म्हटलं तरीही चालेल. हे किती वेळा म्हणायचं तर हे अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हटलं तरीही चालेल. यामुळे तुमच्या कोणतीही अशक्य किंवा कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होण्यास मदत होणार आहे. लक्ष्मी माता तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी, तुमच्या इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचा असा उपाय आहे. पण तुम्हाला माहिती आहे की लवंग ही अट्रॅक्शनचं काम करते, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करते, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करते. वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट पीडा, नजर दोष, वास्तुदोष, कोणताही दोष, कोणतीही बाधा असेल तरी त्या दूर ठेवण्याचं काम लवंग करते. आणि तुळशी माता ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळशी माता ही लक्ष्मी मातेलाही अतिशय प्रिय आहे. ते लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्याचं, पॉझिटिव्हिटी खेचण्यासाठी हे काम तुळशी तुळशीचे पत्र हे काम करतात. म्हणून आपल्याला तुळशीची पाने ह्या उपायामध्ये घ्यायची आहेत. हे झाले दोन उपाय. तिसरा उपाय सांगणार आहे. तर तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला साहित्य पहा, साधी जी कच्ची बडीशेप असते किराणा साहित्याच्या दुकानातून तुम्हाला सहज मिळेल. कच्ची बडीशेप तुम्हाला लागणार आहे. एक तुरटीचा छोटासा खडा तुम्हाला लागणार आहे, चिमूटभर हळद लागणार आहे. आणि हे सगळं साहित्य तुम्हाला काय करायचं आहे, एक पोटली तयार करा. पहा, कोणत्याही रंगाचा कपडा घ्या, लाल, पिवळा, हिरवा रंग रंगाचा कपडा घ्या किंवा एक पोटली जरी घेतली तरी चालेल. ह्या पोटलीमध्ये पहिल्यांदा टाकायची आहे बडीशेप. जी बडीशेप तुम्हाला सांगितली कच्ची बडीशेप ही चिमूटभर किंवा एक चमचा तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायची. त्यानंतर ना एक जो तुरटीचा खडा सांगितला, तुरटीचा खडा अट्रॅक्शनचं काम करतं, पॉझिटिव्ह खेचण्याचं काम करतं, हा तुरटीचा खडा त्यामध्ये टाकायचा. तुरटी ही जे काही गढूळपणा आहे आपल्या आयुष्यामध्ये किंवा जी काही वाईट शक्ती आपल्या आयुष्यामध्ये आहे ती दूर करण्यासाठी तुरटी अतिशय महत्त्वाची आहे. ज्याप्रमाणे गढूळ पाणी तुरटी स्वच्छ करते त्याचप्रमाणे आपल्या जीवनात हे गाळ शांत करण्याचं काम तुरटी करते. म्हणून तुरटी आणि बडीशेप, बडीशेप ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी सोप खूप महत्त्वाचे आहे. म्हणून बडीशेप घ्यायची, तुरटी घ्यायची. त्यानंतर ना एकवीस तांदळाचे दाणे, सफेद तांदळाचे दाणे घ्यायचे नाहीत, अक्षर म्हणजे तांदूळ घ्यायचे एकवीस. त्यानंतर ना त्याला थोडंसं हळद, कुंकू आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि लाल करून ह्या एकवीस दाणे अक्षदेचे किंवा तांदळाचे तुम्हाला त्या पोटलीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ना चिमूटभर हळद टाका, थोडंसं कुंकू टाका आणि ही पोटली बंद करायची. बंद करून तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायची. उजव्या हातावरती घेऊन महालक्ष्मी अष्टकम म्हणा, महालक्ष्मी स्तोत्रम म्हणा. जर हे काही येत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करा किंवा ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा पठण करा आणि पोटली कंटिन्यू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. यामुळे पहा तुमच्या कोणत्याही इच्छा असू द्या, कोणत्याही इच्छा असू द्या, निश्चित तुमच्या इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचा उद्योग, व्यवसाय, धंदा पाणी, तुमचं कोणतंही करिअर असू द्या, ते जर व्यवस्थित चालत नसेल, त्यामध्ये यश नसेल तर त्यामध्ये यश देण्यासाठी ही पोटली अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे समजा तुमचा उद्योग आहे, व्यवसाय आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये ही पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या घरातील तिजोरीमध्ये जरी ही पोटली ठेवली तरी चालेल किंवा कंटिन्यू तुम्ही ही पोटली तुमच्या देवघरामध्ये जरी ठेवली तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे तर तुमच्या इच्छापूर्ती निश्चित होणार आहे. कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. जे काही दोष, जे काही समस्या तुम्हाला आहे ते दूर होण्यास मदत होणार आहे. कोणती वास्तुदोष असू द्या, नजर दोष असू द्या, कोणती पीडा असू द्या, कोणती बाधा असू द्या, ही तुमच्यापर्यंत येणारही नाही. उलट घरातील निगेटिव्हिटी, उद्योगधंद्यातील निगेटिव्हिटी दूर होणार आहे. त्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. फक्त ह्या ज्या पोटल्या आहेत, ह्या ज्या वस्तू आहेत, ह्या तुम्हाला तुमच्या जवळ, तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. पहा, तुम्हाला जो प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमनुसार तुम्ही ह्या पोटल्या तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.